मराठी मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री नेहा गद्रेने सुद्धा काही वर्षांपूर्वी इंडस्ट्री सोडून परदेशात राहण्याचा निर्णय घेतला. यानुसार नेहा सध्या आपल्या पतीसह ऑस्ट्रेलियात असते. मन उधाण वाऱ्याचे, अजूनही चांद रात आहे या मालिकांमुळे आणि मोकळा श्वास या चित्रपटामुळे नेहाला एक वेगळीच ओळख मिळाली होती. परंतु ती सध्या अभिनय क्षेत्रापासून दूर आहे. नेहा 2 मार्च 2019मध्ये ईशान बापटशी लग्नबंधनात अडकली. सध्या ते दोघेही ऑस्ट्रेलियामध्ये राहतात. काही दिवसांपूर्वीच ऑस्ट्रेलियाच्या समुद्रकिनारी बेबी बंपचे फोटो शेअर करत नेहाने आई होणार असल्याची गोड बातमी सर्वांना दिली होती. याशिवाय तिने जेंडर रिव्हील देखील केलं होतं. बाळाच्या लिंगाआधी लिंगचाचणी करणे हे भारतात जरी बेकायदेशीर असले, पण विदेशात याला परवानगी आहे. त्या जेंडर रिव्हील केल्यानंतर नेहाला तिचा मुलगा होणार असल्याची बातमी मिळाली. अभिनेत्रीने 10 फेब्रुवारीला बाळाचं स्वागत केलं. यानंतर आज सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत नेहाने आई होणार असल्याची गोड बातमी चाहत्यांना दिली आहे. या पोस्टमध्ये नेहाने तिच्या बाळाचं नाव देखील सांगितलं आहे. नेहा गद्रेने तिच्या बाळाचं नाव इवान असं ठेवलं आहे. "Welcome to the world baby Ivan" अशी पोस्ट शेअर करत नेहाने ही गोड बातमी सर्व चाहत्यांना दिली आहे. या फोटोजला मराठी इंडस्ट्रीतील कलाकारांसह अनेक चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.